दिल्ली आपल्या देशाची राजधानी, संसद, पंतप्रधान, राष्ट्रपती भवन सगळं इथेच आहे. पण मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून दिल्लीचं हवामान फक्त पावसाचं नाही तर राजकारणाचंही बदलतंय. इथे कोण भेटतंय, कोण कुठे जातंय, कोणाच्या चेहऱ्यावर स्मित आहे आणि कोणाच्या नजरेमध्ये नाराजी आहे, हे सगळं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या राजकारणाचं भविष्य ठरवणार आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका समीकरणाबद्दल जे घडलं तर दिल्लीपासून मुंबईपर्यंत सत्तेच्या गादी हलवेल. पण हा फक्त राजकीय अंदाज नाही, यामागे खूप साऱ्या संकेत, घटनाक्रम आणि हालचाली आहेत. ते सगळं एक एक करून समजून घेऊया. सर्वप्रथम दिल्लीमध्ये काय चाललं हे पाहूया. अलीकडच्या काही आठवड्यापासून दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या नेत्यांची गर्दी वाढली आहे. sharad pawar दिल्लीला, राहुल गांधींशी बैठक घेतली, उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा, पवारांची भेट, फोटो झळकले. त्याचवेळी एकनाथ शिंदे दिल्लीला जाऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना भेटले. हे सगळे एकाच वेळी का? राजकारणात काहीही योगायोग नसतो. या भेटी म्हणजे येणाऱ्या मोठ्या राजकीय वादळाची पहिली चाहूल आहे आणि या चाहुलीचं केंद्र आहे दिल्ली. मोदी पुढच्या महिन्यात 75 वर्षांचे होतील आणि अगदी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघप्रमुख मोहन भागवत यांनी एक वाक्य टाकलं, 75 वर्ष पूर्ण झालेल्या नेत्यांनी शाल श्रीफळ घ्यावं, हे म्हणजे सौम्य भाषेत निवृत्तीची आठवण. पण ते इथेच थांबले नाहीत. भागवत म्हणाले, सगळे प्रयत्न संपले की लोक परत जनतेकडे जातात. जगात परिवर्तन चालू आहे, योग्य पावलं उचलली नाहीत तर विनाश होईल. हे फक्त तत्वज्ञान आहे का की थेट मोदींकडे बोट? सामान्य माणूस असो की राजकारणी, शब्दांमध्ये अर्थ दडलेला असतो. लोकांनी हा अर्थ शोधायला सुरुवात केली आहे. पण मोदींच्या अडचणी फक्त संघापुरत्याच नाहीत. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प, ज्या मित्रतेचा मोदी अभिमान बाळगतात, त्यांनी भारतावर टॅरिफ लावले. यामुळे शेती, IT, उत्पादन अशा क्षेत्रांना मोठा फटका बसला. विरोधकांना हा मुद्दा मिळाला, मोदीचं परराष्ट्र धोरण अपयशी. त्यातच राहुल गांधींनी भाजप आणि निवडणूक आयोग संगनमत करत असल्याचा थेट आरोप केला. बिहार निवडणुका तोंडावर, मतदार पडताळणी आदेशावर प्रचंड विरोध. काही सर्वेंमध्ये दिसतंय की बिहारमध्ये मोदींची लोकप्रियता कमी झाली आहे. आता लक्ष द्या बिहारकडे. सध्या केंद्रात भाजपचं सरकार नितीश कुमारांच्या टेकूवर आहे. म्हणजे बिहारच्या मुख्यमंत्री पदावर नितीश आणि दिल्लीला त्यांचा पाठिंबा. पण भाजपच्या अलीकडच्या निवडणुकी पोस्टवर मोदी आणि नड्डा दिसतात, नितीश नाहीत. हे काही साधं नाही. त्यातच चिराग पासवान यांना भाजपने पुढे आणल्याचं बोललं जातं. यामुळे जनता दलात कुजबूज. भाजपसोबत राहून मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण होईल का? जर नितीश बाहेर पडले तर भाजपची केंद्रातील सत्ता धोक्यात येईल आणि मग भाजपला नवीन पार्टनर लागेल आणि इथेच उद्धव ठाकरेंचा प्रवेश होतो. उद्धव ठाकरेंचा अलीकडचा दिल्ली दौरा महत्वाचा ठरतो. ते पवारांना भेटले, राहुल गांधींसोबत फोटो झळकवला. पण दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे दिल्लीला अमित शहा आणि मोदींसोबत बैठक. याच वेळी शिवसेना नाव चिन्ह प्रकरणाचा निकाल जवळ येतोय. जर हे पुन्हा उद्धवांकडे गेलं तर शिंदे गटाचं अस्तित्व मोठ्या संकटात येऊ शकतं. अशा वेळी भाजप शिंदे गटाला आपल्यात मर्ज करून घेऊ शकतो किंवा उद्धवांशी थेट हातमिळवणी करू शकतो. भाजपचं सध्याचं सरकार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यावर टिकून आहे. हे दोन्ही नेते दबावाचं राजकारण करण्यात तरबेज आहेत. अशा वेळी उद्धव ठाकरेंचे 9 खासदार भाजपसाठी सोन्याहून पिवळे ठरू शकतात. हिंदुत्वाचा टॅग, मराठी अस्मिता हे दोन्ही मुद्दे भाजपसाठी महाराष्ट्रात फायदेशीर ठरतील. सुप्रीम कोर्टाचं लक्ष आता शिवसेना नाव चिन्ह प्रकरणाकडे आहे. निकाल जर उद्धवांच्या बाजूने लागला तर सत्ता समीकरण पलटी होऊ शकतात.
भाजपला मग एक क्लीन सहयोगी मिळेल जो त्यांच्या हिंदुत्व ब्रँडला पूरक आहे. तर पूर्ण समीकरण काय आहे? तर थोडक्यात नितीश बाहेर पडले तर केंद्रात धक्का, शिंदे गटाचं भविष्य कोर्टावर, उद्धव भाजपसोबत आले तर दिल्लीपासून मुंबईपर्यंत नवा खेळ. आणि राजकारणामध्ये मित्र शत्रू कायमस्वरूपी नसतात. आजचा शत्रू उद्या मित्र होऊ शकतो. आणि आता ठाकरे भाजपसोबत जातात आहे का नाही आणि नितीश बाहेर पडतात आहे का नाही आणि हा पूर्ण खेळ काय होतोय हे पुढचे काही महिने सांगतील. पण तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.